हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. नियमितपणा हा दुसऱ्याच्या वेळेला किंमत देण्यातून जन्माला येतो. आजच्या विचारधन या सत्रानंतर वळूया आपल्या dinvishesh या सत्राकडे. dinvishesh या सत्रांतर्गत आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना याचबरोबर काही शोधकार्य यांची सालाप्रमाणे माहिती घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या चौदा जूनच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, आज आहे चौदा जून. चौदा जून हा दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तसं बघायला गेलं तर रक्तदानाचं खूप विशेष महत्त्व आहे. मग आज हा दिवस रक्तदान दिवस म्हणून का साजरा केला जातो? तर आज ऑस्ट्रियन जीवशास्त्र कार्ल लँडस्टीनर यांचा जन्मदिन. आता दरवर्षी हा जन्मदिन जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कार्ल लँडस्टीनर यांनी मानवी रक्ताचे नमुने घेऊन विविध रक्तगटांचा शोध लावला. अशा या महान संशोधकाची आठवण म्हणून तसंच जगात रक्तदानाविषयी जनजागृती करण्यासाठी दरवर्षी चौदा जून हा दिवस जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. रक्तदान हे ज्या व्यक्तीचं वय अठरा वर्ष पूर्ण झालं आहे व ज्यांची शरीर प्रकृती चांगली आहे अशा व्यक्ती रक्तदान करू शकतात. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीचं वजन हे किमान पन्नास किलो तरी असायला पाहिजे. म्हणजेच एकूणच काय, जर तुम्हाला रक्तदान करायचं असेल तर त्याकरता तुम्ही सुदृढ असणं गरजेचं आहे. आज आपण रक्तदान दिवसाविषयीची भरपूर माहिती ऐकणार आहोत, पण त्याकरता तुम्हाला radio M P S C Guru ऐकावं लागणार आहे. चला तर मग यानंतर ऐकूया पुढच्या काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एक साली पहिल्यांदा गोल्फ खेळाची प्रतियोगिता अमेरिकेत आयोजित करण्यात आली होती. सन एकोणीसशे सात साली नॉर्वे देशातील महिलांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाला. सन एकोणीसशे चौतीस साली ऑस्ट्रिया देशाची राजधानी व्हिएन्ना येथे जर्मन शासक हिटलर आणि मुसोलिनी यांची भेट झाली होती. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चाळीस साली दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी जर्मनीने पॅरिस देशावर आपला ताबा मिळवल्यामुळे मित्र राष्ट्रांनी तेथून माघार घेतली. आजच्याच दिवशी अठराशे अडुसष्ट साली नोबेल पारितोषिक विजेता ऑस्ट्रियन जीवशास्त्रज्ञ, चिकित्सक आणि रोगप्रतिकारक तज्ज्ञ कार्ल लँडस्टीनर यांचा जन्म झाला.
रक्तगटाचे वर्गीकरण करण्याची आधुनिक प्रणाली विकसित करून मुख्य रक्तगट कसे ओळखायचे याविषयीचं काम कार्ल लँडस्टीनर यांनी केलं होतं. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना नोबेल पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं. मग रक्तगट म्हणजेच ब्लड ग्रुप, हे ब्लड ग्रुप कोणते आहेत आणि ब्लड विषयीची बरीचशीच माहिती आज आपण ऐकणार आहोत. त्याकरता तुम्हाला रेडीओ M P S C Guru ऐकण्याची गरज आहे. चला तर मग यानंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंचेचाळीस साली ब्रिटिश अधिकारी वेव्हेल यांच्या नेतृत्वाखाली भारत देशाला स्वायत्तता देण्यासंबंधी वेव्हेल योजना जाहीर करण्यात आली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सदुसष्ट साली चीनने आपल्या देशात प्रथम हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली. सन एकोणीसशे बहात्तर साली डी डी टी या कीटकनाशकाच्या वापरावर अमेरिकेत बंदी घालण्यात आली होती. डी डी टी म्हणजे डायक्लोरो डायफिनाईल ट्रायक्लोरोइथेन हे एक कीटकनाशक आहे आणि ते घातक आहे. आजच्याच दिवशी अठराशे नव्याण्णव साली महावीर चक्र सन्मानी माजी भारतीय सैन्य अधिकारी ब्रिगेडियर राजिंदर सिंह यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सतराशे पंच्याहत्तर साली अमेरिकन सैन्य दलाची स्थापना करण्यात आली. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी अठराशे शहाण्णव साली महाराष्ट्रीयन थोर समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अनाथ मुलांसाठी अनाथ बालिकाश्रम ही संस्था स्थापन केली. या संस्थेच्या माध्यमातून कर्वे स्त्री शिक्षण संस्था, एस एन डी टी महिला विद्यापीठ असे अनेक प्रकारचे मोठमोठाले उपक्रम सुरू झाले. सन एकोणीसशे साली भारतीय निबंध लेखक आणि मल्याळम साहित्यांचे साहित्यिक समीक्षक कारिकट्ट मराठी कुट्टीकृष्णन मरार यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सोळा साली माजी भारतीय लष्कर प्रमुख अधिकारी दिवाण प्रेमचंद यांचा जन्म झाला. एकोणीसशे वीस साली प्रख्यात जैन धर्मीय श्वेतंबर तेरापंथ आदेशाचे दहावे प्रमुख संत, योगी, आध्यात्मिक नेते, तत्वज्ञ, लेखक, वक्ते आणि कवी आचार्य श्री महाप्रज्ञ यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे शेहेचाळीस साली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा जन्म झाला. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिका देशाचे पंचेचाळीसावे माजी राष्ट्राध्यक्ष आहेत. पेशाने उद्योगपती व दूरचित्रवाणी अभिनेता राहिल्याने ट्रम्प यांनी आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी झालेल्या दोन हजार सोळा सालच्या अमेरिकन अध्यक्षीय निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाच्या हिलरी क्लिंटन यांचा पराभव करून राष्ट्राध्यक्षपद मिळवले.
दोन हजार वीसच्या निवडणुकांमध्ये जो बायडन यांनी ट्रम्प यांचा पराभव केला. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जॉर्ज एच डब्ल्यू बुश यांच्यानंतर एका सत्रासाठी राष्ट्राध्यक्ष असलेले ट्रम्प हे पहिले राष्ट्राध्यक्ष ठरले होते. वीस जानेवारी दोन हजार सतरा ते वीस जानेवारी दोन हजार एकवीस या कालावधीत त्यांनी राष्ट्राध्यक्षपद भूषवलं होतं. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अडुसष्ट साली प्रसिद्ध भारतीय महाराष्ट्रीयन राजकारणी तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचा जन्म झाला. सतराशे छत्तीस साली चार्ल्स कुलोम फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म झाला. चार्ल्स कुलोम यांनी उपयोजित मेकॅनिक्सवर काम केले, परंतु ते विद्युत आणि चुंबकीयतेच्या कार्यासाठी परिचित होते. त्यांचा मृत्यू तेवीस ऑगस्ट अठराशे सहा रोजी झाला. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंचावन्न साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट व दूरदर्शन मालिका अभिनेत्री, गायिका, मनोरंजन निर्माता, T V talk show host आणि भारतीय जनता पक्षाच्या सदस्या किरण अनुपम खेर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एकोणसाठ साली लोकप्रिय भारतीय तेलुगू भाषिक वक्ता व सनातन धर्मीय भाष्यकार चगंती कोटेश्वरा राव यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणसत्तर साली प्रसिद्ध जर्मन माजी व्यावसायिक टेनिसपटू स्टेफनी मारिया यांचा जन्म झाला. त्यांनी आपल्या कारकिर्दीत एकूण बावीस ग्रँडस्लॅम एकेरीचे जेतेपद जिंकलं आहे. अठराशे पंचवीस साली फ्रान्स अमेरिकन सैन्य अभियंता व वॉशिंग्टन डी सी शहराचे मूलभूत रचनाकार पियरे चार्ल्स अल्फांट यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सोळा साली आद्य महाराष्ट्रीयन मराठी नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांचं निधन झालं. सन एकोणीसशे सदुसष्ट साली प्रसिद्ध भारतीय अब्जाधीश उद्योगपती आणि आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष कुमार मंगलम बिर्ला यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एकसष्ट साली प्रसिद्ध भारतीय नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ सी व्ही रमन यांचे शिष्य भौतिकशास्त्रज्ञ सर करमानिकम श्रीनिवास कृष्णन यांचं निधन झालं. सन दोन हजार सात साली ऑस्ट्रिया देशाचे राजकारणी व मुत्सद्दी तसंच ऑस्ट्रिया देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष व संयुक्त राष्ट्राचे माजी चौथे सरचिटणीस कुर्ट वॉल्डहाईम यांचं निधन झालं.
आजच्याच दिवशी सन एकोणीसशे वीस साली जर्मन समाजशास्त्रज्ञ, तत्ववेत्ता, न्यायशास्त्रज्ञ आणि राजकीय अर्थशास्त्रज्ञ मॅक्सिमिलियन कार्ल एमिल वेबर उर्फ मॅक्स वेबर यांचं निधन झालं. सन एकोणीसशे शेहेचाळीस साली जगप्रसिद्ध स्कॉटिश अभियंता व नवनिर्माणकार, मेकॅनिकल टेलिव्हिजनचे शोधक जॉन लॉगी बेअर्ड यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन दोन हजार दहा साली भारतीय इंग्रजी लेखक मनोहर माळगावकर यांचं निधन झालं. सन दोन हजार अकरा साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित रुद्रवीणा वादक भारतीय संगीतकार असद अली खान यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन दोन हजार वीस साली बॉलिवूड ॲक्टर सुशांत सिंग राजपूत याचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.